काँग्रेसचे आमदार Vishwajeet Kadam आणि अपक्ष खासदार Vishal Patil उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. उद्धव ठाकरे दिल्लीमध्ये आहेत आणि काँग्रेसचे आमदार Vishwajeet Kadam आणि अपक्ष खासदार Vishal Patil उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. मिलिंद नार्वेकर सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत या दृश्यांमध्ये. सांगलीवरून लोकसभा निवडणुकीमध्ये मोठा एक वाद झाला होता आणि त्यावेळेला अपक्ष म्हणून Vishal Patil लढले होते, ते जिंकले सुद्धा. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं सांगलीवर दावा केला होता, मात्र तरी सुद्धा Vishal Patil यांनी अपक्ष निवडणूक लढली आणि ते जिंकले. आणि आता काँग्रेसचे आमदार Vishwajeet Kadam आणि अपक्ष खासदार Vishal Patil हे उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून. प्रमोद, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
श्वेता, खरं आपण जर बघितलं तर सांगलीच्या जागेवरनं महाविकास आघाडीमध्ये तिढा निर्माण झाल्याचं बघायला मिळालं होतं. जेव्हा शिवसेनेला ही जागा सुटल्यानंतर त्या ठिकाणी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी शिवसेनेकडनं जाहीर केल्या गेल्यानंतर Vishal Patil यांनी अपक्ष निवडणूक लढवली आणि विशेष म्हणजे अपक्ष उमेदवार Vishal Patil यांनी निवडणुकीमध्ये विजय देखील मिळवलेला होता. महत्वाचा मुद्दा यातला आहे की उद्धव ठाकरे कालपासून राजधानी नवी दिल्लीमध्ये आहेत आणि त्यांच्या भेटीसाठी Vishwajeet Kadam जे काँग्रेसचे आमदार आहेत आणि Vishal Patil अपक्ष खासदार हे दोनही भेटीसाठी पोहोचलेले आहेत. श्वेता, जे पराभूत उमेदवार आहेत चंद्रहार पाटील हे देखील उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी संजय राऊत यांच्या निवासस्थानी पोहोचलेले होते. ते तीनही उमेदवार आतमध्ये आहेत. खरं तर लोकसभेतील विजयानंतर पहिल्यांदाच Vishal Patil जे आहेत ते उद्धव ठाकरे यांची भेट घेण्यासाठी भेट उद्धव ठाकरे यांची भेट घेत आहेत. त्यामुळे या भेटीमध्ये नेमकी चर्चा काय होते हे बघणं महत्वाचं असणार आहे. प्रामुख्याने जर आपण बघितलं श्वेता तर लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं टीका टिप्पणी झाली होती, प्रामुख्याने संजय राऊत असतील किंवा उद्धव ठाकरे असतील या दोन्ही.
अगदी अगदी त्यामुळे या भेटीदरम्यान नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद प्रमोद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.